नाही देणार आहे. थांबा. हा आसगावकर.
महोदय, या या ठिकाणी
नाही नाही सरनाईक थांबा ना जरा. सरनाईक साहेब थोडं. हां
आता मंत्री महोदयांनी सांगितले की चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळामध्ये निर्णय झाला की टप्पा वाढ द्यायची एक जून दोन हजार चोवीसपासून आणि त्याचा निर्णय त्यावेळी केसरकर साहेब आणि एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री होते त्यांनी मोठा निर्णय तो केला. हिवाळी अधिवेशनामध्ये तो त्याची तरतूद होणार होती, ती झाली नाही. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तरतूद होणार होती, तीही झाली नाही. आता हे पावसाळी अधिवेशन चालू झालं, तिसरं अधिवेशन आहे, याच्यामध्ये काही लोकांचे हार्ट अटॅकने मृत्यू झालेला आहे, काहींनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माझी विनंती आहे की गेले सहा महिने झाले हे लोक आंदोलन करतायत, तर यांना तात्काळ आपण त्या ठिकाणी ही टप्पावाढ आज जाहीर करणार का? कारण हा टप्पावाढ झाली पाहिजे, कारण पुरवणी मागण्यामध्ये ही तरतूद झालेली नाही, ती तरतूद त्या ठिकाणी करून आपण ह्यांना त्यांना अनुदान देणार का?
ठीक आहे, चांगला प्रश्न थोडक्यात विचारला.
मी आधीच सांगितलं की हा विषय अतिशय संवेदनशील आहे, कारण हजारो कर्मचारी ह्या शाळांमध्ये त्या ठिकाणी काम करत आहेत.
तोच प्रश्नाचं उत्तर आहे ना, तेच प्रश्न काय परत परत विचारणार तुम्ही?
म्हणून लवकरात लवकर वित्त विभागाची मान्यता घेऊन आपण हे वाढीव टप्पावाढ अनुदान त्या ठिकाणी देऊ.